नमस्कार फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं MANUU KI RASOIमध्ये. कसे आहात तुम्ही सर्व? आशा करते सर्व स्वस्त आणि मस्त असणार. तर आज आपण इथे एक स्वीट डिश बनवणार आहोत. आज माझी स्वीट खायची खूप इच्छा होत होती, म्हणून आज मी हे रेसिपी बनवलेली आहे आणि तेच मी तुमच्यासोबत शेअर करते आहे. तर कशी झाली आणि याला काय नाव देऊ शकता, तर ते प्लीज मला कमेंटमध्ये सुचवा. तर याला मी पनीरची मिठाई असं नाव दिलेलं आहे. तर नाव सुचत नव्हतं म्हणून तुम्ही मला सांगू शकता काय नाव द्यायचं ते. तर याला फिलिंग केलेली आहे आपण पनीरची आणि दुधापासून हे बनवलेलं आहे. खूप छान असे टेस्टी रेसिपी आहे. तर झटपट तुम्ही बनवू शकता. तर चला त्यासाठी MANUU KI RASOIमध्ये जाऊया, त्याचं साहित्य बघून घेऊया. तर मी ते काजू, बदाम, विलायची घेतलेली आहे. तुम्ही तुमच्या क्वांटिटीनुसार घेऊ शकता किती बनवायचं आहे. 100 ग्राम पनीर घेतलेलं आहे आणि ते आपण सर्व एका मिक्सर बाउलमध्ये ट्रान्सफर करून घेऊ. पनीर, काजू, बदाम, विलायची आणि एक वाटी साखर घेतलेली आहे. 100 ग्रामला एक वाटी साखर घेतलेली आहे आणि त्यामध्ये थोडा फूड कलर टाकलेला आहे. तर हे आपण थोडं ग्राइंड करून घ्यायचं आहे मिक्सरमधून. तर बघा या प्रकारे आपल्याला इथे हे फिलिंग तयार झालेली आहे. तर याच प्रकारे आपल्याला तयार करून घ्यायची आहे. बघू शकता व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे असं बनवून घ्यायचं आहे. फूड कलर तुम्ही तुमच्या ऑप्शन आहे, जर टाकायचं असलं तर टाका. मी इथे ऑरेंज कलरचा फूड कलर टाकलेला आहे. त्यानंतरची प्रोसिजर आपण बघून घेऊया. इथे मी दूध घेतलेलं आहे, 1 लिटर दूध घेतलेलं होतं. दुधापासून आपण रबडी बनवून घेऊया आधी. तर 1 लिटर दूध छान बॉईल होऊ द्यायचं आहे. जेव्हा अर्ध होते त्यावेळी आपल्याला इथे 1 वाटी साखर टाकायची आहे. ऑलरेडी आपण त्या स्टफिंगमध्ये साखर टाकलेली आहे, तर इथे आपण कमी साखर वापरायची. 1 वाटी साखर टाकलेली आहे. त्यामध्ये परत मी ड्रायफ्रूट्स टाकलेले आहे, काजू, बदाम. आणि त्यानंतर इथे 1 वाटी थोडं दूध आधी वेगळं घेतलेलं होतं, त्यामध्ये आपण 1 चम्मच कस्टर्ड पावडर टाकलेला आहे आणि ते आपण इथे मिक्स करणार आहे या दुधामध्ये. म्हणजे याची कन्सिस्टन्सी आणखी जाड होईल आणि कस्टर्डचा फ्लेवरसुद्धा येईल. तर बघू शकताय, जर तुम्हाला इथे आवडत असेल तर कलर टाकू शकता, फूड कलर. मी नव्हता टाकला, तुम्हाला टाकायचं असेल तर टाकू शकता. त्यामुळे कलर आणि दिसायला टेम्पटिंग दिसेल. तर बघू शकता असं झालेलं आहे. तर आपण आता गॅस बंद करून घेऊया आणि जे आपण मिश्रण बारीक करून घेतलेलं होतं मिक्सरमध्ये, तर त्याच्या छोटे छोटे असे बॉल्स तयार करून घ्यायचे आहे. त्यानंतर मी इथे ब्रेड घेतलेला आहे, हल्दीरामचं हे ब्रेड आहे, मिल्क ब्रेड आहे, तुम्ही साधंसुद्धा वापरू शकता. तर इथे असं हां, या स्टेजवर अगर तुम्हाला रबडी आणखी जाळीदार आणि अशी छान बनवायची आहे तर यामध्ये थोडंसं मी ब्रेडसुद्धा क्रश करून टाकलेला आहे, बारीक चुरा करून टाकलेला आहे. त्याच्याने काय जाळी छान येते आणि त्याला छान फ्लेवर पण येतं. तर असे ब्रेड घेतलेले आहे इथे आपण. तर इथे काय करायचं आपल्याला, ब्रेडच्या ज्या कडा असतात त्या काढून घ्यायच्या आहे वेगळ्या.
हे पूर्ण कडा याच्या काढून घ्यायचे आहे, कापून घ्यायचे आहे चाकूने. तर बघू शकताय आपण, या पद्धतीने कापून घ्यायचं आहे. त्यानंतर मी एका बाउलमध्ये पाणी घेतलेलं आहे. त्या पाण्यामध्ये आपल्याला ब्रेड हे असे डीप करायचे आहे आणि डीप केल्यानंतर याचं जेवढं पण पाणी ऑब्झर्व झालेलं आहे तेवढं पूर्ण दाबून काढून घ्यायचं आहे. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे तुम्ही पूर्ण पाणी ॲडजस्ट करायचं आहे, याचं छान पाणी ठेवायचं आणि त्यानंतर जे आपण स्टफिंग तयार करून घेतलेले होते, गोळे बॉल्स तयार करून घेतलेले होते, गोळे तयार करून घेतलेले होते, त्याला छान असं दाबून घ्यायचं आहे. ब्रेडमध्ये बाहेर येऊ द्यायचं, असे छान याचे गोळे बनवायचे आहेत, बघू शकते. तर तुम्हाला ही रेसिपी नक्की आवडेल, नक्की बनवून बघा आणि माझ्या चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या आणि कशी वाटली ते सुद्धा मला सांगायला विसरू नका. तर बघा, याप्रमाणे आपण इथे याचे असे बॉल्स तयार करून घेतलेले आहे. याचप्रमाणे आपल्याला बाकीचे जे ब्रेड आहेत त्यालासुद्धा असेच तयार करून घ्यायचे आहे. तर बघू शकता, व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे परत आपण त्याच प्रोसिजरने इथे मिक्स म्हणजे हे बॉल्स यामध्ये स्टफ करून घ्यायचे आहे. त्यानंतर आपण याला असेंबल करून घेऊया. पूर्ण जेव्हा बॉल्स तयार होऊन जाते आणि रबडी पण आपली बनवून तयार आहे, तर आपण इथे असं याला असेंबल करून घेऊया. एका पॉटमध्ये छान असे ठेवायचे आणि त्यानंतर आपण जे रबडी तयार करून घेतलेली आहे ते वरून टाकायचे आहे. जर तुम्हाला गरम खायचं असेल तर गरम पण तुम्ही खाऊ शकता थोडं थंड झाल्यावर आणि फ्रीजमध्ये ठेवून थंडगारसुद्धा तुम्ही सर्व करू शकता. खूप छान अशी ही रबडी बनते. रबडी स्वीट पण म्हणू शकता, मिठाई पण म्हणू शकता, पनीर काय नाव द्यायचं आहे मला सुचत नाही आहे, तर प्लीज मला तुम्ही सांगा. तर मी याला थोडं असं सिल्वर वर्क लावून मी डेकोरेट पण केलेलं आहे. आणि जेव्हा सर्वांना खायला दिलं तर सर्व विचारत होते की हे काय आहे, काय बनवलं म्हणून. नाव सुचत नव्हतं मला काय म्हटलं, सरळ सरळ म्हटलं की मिठाई आहे. तर तुम्हाला कसे वाटली ही डिश तर नक्की सांगा. तर बघा, रबडीसुद्धा किती छान आपली बनवून झालेली आहे. तर या प्रकारे मी आज हे स्वीट बनवून घेतलेलं आहे. तुम्ही पण बनवा आणि एन्जॉय करा. कशी वाटली ही रेसिपी नक्की सांगा. व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हा व्हिडिओ तुम्ही कुठून बघताय ते सुद्धा मला सांगायला विसरू नका. चॅनलवर नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या. तर बघा, आतमधला फिलिंगसुद्धा किती छान दिसते आहे आणि किती. तर चला, यासाठी भेटूया नंतरच्या रेसिपीमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.